तर सगळ्यात आधी फ्रेंड्स मी या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. तर खूप सुंदर असं या ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे, फिटिंग आहे आलेलं आहे, बघू शकता. 38 साईज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि बॅक हुक आहे आणि या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग आणि फ्रंट पार्टचं जे स्टिचिंग आहे आपण बघणार आहोत. सोबत इथं बघणार आहोत की जर गळा रुंद आपल्याला रेडीमेड गळे जे असतात तर ते रुंद येतात, तर त्यावेळी आपल्याला कोणती ट्रिक वापरायची आहे किंवा ते कोणत्या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तर फ्रेंड्स आता आपण सगळ्यात आधी पेपरवरती इथं मार्किंग करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग अस्तरवरती आणि मेन कापडावरती आपलं जे कटिंग आहे तर ते असणार आहे. आता इथं आपण 38 साईजचं जे मेजरमेंट आहे तर ते बघणार आहोत. तर याच मेथडने तुम्ही कोणत्याही साईजचं जे ब्लाऊज आहे तुम्ही स्टिच करू शकता, कटिंग करू शकता. तर आता इथं बघा, मी जी आपली पूर्ण उंची आहे तर ती 14 प्लस 1 इंच 15 इंच घेतलेली आहे. 38 साईजला 15 इंच उंची जी आहे एकदम परफेक्ट बसते. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे 38 साईजसाठी मी 5.5 इंच घेतलेला आहे, मुंडा मी 6 इंच घेत आहे. तर आता हे बघा, शोल्डर जे आहे मी 5.5 इंच घेतलं, मुंडा मी 6 इंच घेतलेला आहे 38 साईजसाठी. आता प्रत्येक मुंड्याचा आणि जो शोल्डरचा चार्ट जो आहे तर मी अगोदरच बनवलेला आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती आहेत. आता आपण छातीचं इथं माप घ्यायचं आहे 9.5, म्हणजे 38चा चौथा भाग आपल्याला इथं घ्यायचा आहे, 9.5 इंच येतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला प्लस 2 इंच जे मार्जिन आहे तर ते ॲड करून घ्यायचं आहे. आता इथं बघा, छाती आपण जे मार्जिन आहे ॲड करून घेतलं. कमर जे आपल्याला घ्यायचे आहे 8 इंच, कमरेमध्ये सुद्धा आपल्याला 2 इंच मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. आता छाती आणि कमर दाखवल्याप्रमाणे आपण अशी जोडून घ्यायची आहे. आता फ्रंट मुंड्याला जो शेप आहे तर तो द्यायचा आहे 1 इंचावरती, बॅक मुंड्याला जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे 1.5 इंचावरती. आता जिथं आपण हे माप घेतलं होतं 9.5 इंच छातीचं तर तिथंपर्यंतच आपला जो मुंड्याचा शेप आहे तर तो स्टॉप करायचा आहे. त्याच्या पुढे आपल्याला शेप जो आहे घ्यायचा नाही, कारण ते आपली फिटिंगची साईड येते. आता जी गळ्याची रुंदी आहे तर मी 2.25 इंच घेत असतो प्रत्येक वेळी, पण या ब्लाऊजमध्ये मला शोल्डर जे आहे थोडंसं कमी हवं होतं, असं मी जी गळा रुंदी आहे तर ती 2.5 इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर जो पुढचा गळा आहे मी 6 इंच टाकलेला आहे. तुम्ही गळ्याचं जे माप आहे, जर तुमचा रेडीमेड गळा असेल पुढचा तर तुम्ही गळ्याचं जे माप आहे नाही टाकलं तरी चालेल, डायरेक्ट आपण अस्तरवरती तो गळा काढू शकतो पिसावरती ठेवून. आता प्रिन्सेस कटचा जो कट पॉईंट आहे मी घेतलेला आहे 3.75 इंचावरती, वरून मी बस्ट पॉईंट घेतला 10 इंचावरती. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला हे 1.5-1.5 इंच माप घ्यायचं आहे प्रिन्सेस कटसाठी. तर त्यामुळे काय होतं, दोन्ही साईडला घेतल्यामुळे की छाती जर तुमची जास्त असेल तरीसुद्धा जो शेप आहे अगदी व्यवस्थित दिसतो, चपटा वगैरे अजिबात दिसत नाही. विदाऊट पॅडेडसुद्धा, पॅडेड घातल्यानंतरसुद्धा पण छान दिसतं ब्लाऊज, पण विदाऊट पॅडेडसुद्धा हे ब्लाऊज जे आहे खूप छान ह्याला जो शेप आहे तर तो येतो. आणि त्यानंतर आपण मुंड्यामधून एकदम सिंपल असा प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तर तो घेतलेला आहे. तर प्रिन्सेस कटचा शेप एकदम मी सिंपल पद्धतीने काढलेला आहे, बघू शकता. मुंड्यामधूनच आपण तो जो शेप आहे तर तो घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण फ्रंट आणि बॅक जो आहे सेपरेट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या दोन्ही साईडला मी कट्स दिलेले आहेत.
आता दाखवल्याप्रमाणे फ्रंट पार्टचं जे कटिंग आहे आपल्याला असं करून घ्यायचं आहे, जसं इथं मी करत आहे. आता फ्रंट पार्टचं जे आपलं कटिंग आहे तर ते आपण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण मागचा जो गळा आहे तर तो इथं कट करायचा आहे. आता जो मागील गळा आहे मी घेतलेला आहे 10.5 इंचावरती. आता त्याची ब्रॉडनेस जी आहे तर ती कशी वाढवायची तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता की अर्धा पाऊण इंच जितकं तुम्हाला ब्रॉड गळा जो आहे घालायला आवडत असेल तितकं तुम्ही हे जास्त जे आहे साईडला मार्किंग घेऊ शकता. तर मी इथं 1 इंच घेऊन जो गळ्याला शेप आहे तर तो दिलेला आहे, पण तुम्हाला आणखी जास्त पाहिजे असेल 1.5 किंवा 1.75 इंचावरती सुद्धा तुम्ही हा जो शेप आहे पाठीमागच्या गळ्याचा देऊ शकता. प्रॉपर you गळा तयार होतो आपला यामुळे. आता इथं आपण बाही कटिंग करणार आहोत. आता बाहीसाठी जे आहे मी घेतलेलं आहे पेपर, पॅक बाजूला पेपरचे मापं टाकायचे आहेत. 5 इंच मी टाकलेलं आहे बाहीचं माप उंचीचं. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण घेतलं, 3 इंच खाली घेतलेलं आहे शेपसाठी, 2 इंच आतमध्ये मार्जिनसाठी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर क्रॉसमध्ये आपल्याला एक अशी लाईन मार्किंग करायची आहे. त्याच्यानंतर 3 पॉईंट काढायचे आहेत, 1 पॉईंट आपला खाली येतो, बाकीचे जे 2 पॉईंट आहेत तर ते आपले असे वरती घ्यायचे आहेत. आता हात रुंदीचं माप घ्यायचं आहे. आता हात रुंदी जी आहे माझी 6.5 इंच आहे. 6.5 प्लस 2 इंच त्याच्यामध्ये आपल्याला मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला बाहीचा जर व्हिडिओ सेपरेट बघायचा असेल तर तोही माझ्या चॅनलवरती आहेत. मी त्याच्यामध्ये एकदम सविस्तर तुम्हाला माहिती जी आहे सांगितलेली आहे की स्लीव्ह जे आहे त्याला शेप कसा द्यायचा, जर कमी पडू नये त्याच्यासाठी काय करायचं. तर बरेचसे माझे व्हिडिओ आहेत लॉंग स्लीव्जवरती सुद्धा आहेत आणि शॉर्ट स्लीव्जवरती सुद्धा आहेत. तर आता हे बघू शकता, सगळ्यात आधी आपण आपला जो बॅक पार्ट आहे तर तो इथं कट करून घ्यायचा अस्तरवरती ठेवून. तर बॅक पार्टमध्ये आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते घ्यायचं नाही, जसा पेपर आपण कट केलेला आहे तसाच ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर आपला बॅक पार्ट जो आहे अशा पद्धतीने कट झालेला आहे. आपण पूर्ण यू गळा इथं कट केलेला आहे डीप नेकमध्ये. आता बॅक पार्ट जो आहे मी कट केलेला आहे. आता आपण याला काय करणार आहोत की फ्रंट पार्टचं जे कटिंग आहे तर ते सुद्धा अस्तरच्या बॅक बाजूलाच आपल्याला करायचं आहे. फ्रंट पार्ट तुम्ही ओपन बाजूला कट केला तरी चालेल जर तुमचं अस्तर कमी असेल तर. तर आता हे बघा, आपली जी गळ्याची बाजू होती तर ती अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची आहे. बॉटमला मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि जे शोल्डरचं माप आहे आपलं वरती बघू शकता अस्तरवरती एकदम कमी झालेलं आहे. त्यामुळे काय होतं शोल्डर एकदम आपलं परफेक्ट बसतं, लूज वगैरे पडत नाही किंवा खांद्यातून ते अजिबात पडत नाही. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर अस्तरवरती आता हे बघा शिलाईसाठी मी इथं अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर हा पार्ट तुम्ही एकदम व्यवस्थित परत रिपीट करून बघू शकता की मी जो अस्तरवरती आपला जो पेपरचा पॅटर्न आहे तर तो कशा पद्धतीने ठेवलेला आहे तसाच तुम्हीही ठेवायचा आहे. जर तुमचा शोल्डर वगैरे पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने जे आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करू शकता.
तर आता आपला फ्रंटचा जो एक पार्ट होता तर तो आपण कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंटचा दुसरा पार्ट जो आहे प्रिन्सेस कटचा तर तोही आपण अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला 1.5 इंच जे आहे एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. जसं मी बॉटमला इथं घेतलेलं आहे, 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागतो दोन्ही पार्टमध्ये. फिटिंगची जी साईड होती कमरेकडच्या साईडला मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि जे आपण जॉईंट करणार आहोत बाजू तर त्या साईडला सुद्धा मी अर्धा अर्धा इंच घेतलेला आहे. आता इथं मी स्लीव्ज इथं कट करत आहे. आता हे पीस बघू शकता तुम्ही आणि याची जी गळ्याची रुंदी आहे तर ती गळ्याची जी रुंदी आहे ती 7 इंच आहे, म्हणजे 3.5 इंच गळा रुंदी येत आहे. आणि इथं आपण अस्तरवरती गळ्याची जी रुंदी आहे तर ती 2.5 इंच कट केलेली आहे. आता आपण ह्याला काय करायचं बघा, सेंटरपासून जे आहे एकदम व्यवस्थित समान करून डिझाईन काय करायचं आपण याला अर्ध्या इंचावरती टीप मारून घ्यायची. राऊंड पूर्ण टीप आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे ह्याची काय होते की गळ्याची जी रुंदी आहे तर ती कमी होते. तर हे तुम्ही लहान मापाला सुद्धा करू शकता. हे माप जे आहे मोठ्या साईजचं आहे तर त्यामुळे हे जी गळ्या रुंदी आहे खूप मोठी वाटत होती आणि मी जी गळ्याची रुंदी ठेवलेली आहे अस्तरवरती तर ती 2.5 इंच होती आणि ही 3.5 इंच येत होती, तर त्यामुळे मी अशी सेंटरला ह्याला टेप मारून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं, आपला जो अस्तरचा पार्ट होता फ्रंटचा तर तो याच्यावरती आपण ठेवायचा आणि तो कट करायचा. तर आता हे बघा, हे थोडंसं आपलं व्यवस्थित इथं झालेलं आहे. आता बाकीचे सुद्धा जे पार्ट्स आहेत आपण दाखवल्याप्रमाणे असे पूर्ण कट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित ॲडजस्ट कापड करून मग आपण त्याच्यानंतर हे जे पार्ट आहेत व्यवस्थित कट करायचे आहेत. कारण काय होतं, जर माप मोठं असेल तर हे जी डिझाईन दिलेली आहे तर त्यामध्ये सगळेच पार्ट जे आहेत बसत नाही, तर त्यामुळे पहिल्यांदा आपण अस्तर ठेवून बघायचं आहे की बसते की नाही, त्याच्यानंतरच मग आपण जे आहे मेन कापड कट करायचं आहे. आता आपण सगळ्यात आधी ह्या ज्या गळ्याला आपण टीप मारली होती तर त्याच्यावरती एकदम लहान अशी दाबटीप आपण मारून घेणार आहोत, त्याच्यामुळे व्यवस्थित जरा फिनिशिंग दिसेल. आता त्याच गळ्यावरती मी सरळ मेन कापडावरती आपण अस्तर ठेवलेलं आहे आणि गळ्याच्या शेपनुसार बघू शकता आपण एकदम कॉर्नरला अशी टीप घेतलेली आहे. आता सेंटरचं सगळं कापड जे आहे आपण पूर्ण कट करायचं. त्याच्यानंतर अस्तर जे आहे आतल्या साईडला पूर्ण आपण फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर अस्तरला सुद्धा त्याच्यावरती आपण एक दाबटीप मारून घ्यायची. आता आपण एक टीप मारून घेतली, त्याच्यानंतर चारी बाजूने आपण याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे पूर्ण आपण कट करायचं आणि त्यानंतर आपला जो प्रिन्सेस कटचा दुसरा पार्ट आहे तर तोही आपण मेन कापड आणि अस्तर जे आहे याला जोडून घेणार आहोत. एक्स्ट्राचं सगळं याचंसुद्धा जे कापड आहे पूर्ण आपण कट करून घ्यायचं आहे. आता हा आपला प्रिन्सेस कटचा दुसरा पार्ट आहे. आपण ह्याला चारी बाजूने टिपा मारून घेतल्या, त्याच्यानंतर एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे आपण दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं.
तर आता हे बघू शकता आणि हे आपण एकदम इझिली जसं आपण नॉर्मल प्रिन्सेस कट जोडतो अर्ध्या अर्ध्या इंचाच्या स्पेसवरती तसं आपण हे जोडून घ्यायचं आहे आणि खाली कमरपट्टी आपण ही लावून घ्यायची आहे. कमरपट्टी लावताना सुद्धा बॉटम आपल्याला पहिल्यांदा लेवल करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग कमरपट्टी जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळं तिथे तुमच्याकडे येईल. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. तर मला बऱ्याच कमेंट येत होत्या की बॅक हुक एखादं ब्लाऊज जे आहे तुम्ही कसं शिवता किंवा त्याचं कटिंग जे आहे कसं करता, तर हे दाखवा. सो मी दाखवलेलं आहे आणि ह्याचं जे फिटिंग आहे एकदम छान असं आलेलं आहे. विदाऊट पॅडेडसुद्धा ह्याचं जे फिटिंग आहे फ्रंटला तुम्ही बघू शकता खूप छान आलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.